छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भाजपच्या गाव चलो अभियानाअंतर्गत केंद्रीय रेल्वे कोळसा खाण राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी बुधवारी वालसांगवी येथील कार्यकर्त्यांच्या घरी मुक्काम केलाय. शिवाय बुधवारी रात्री आणि गुरुवारी सकाळी ग्रामस्थांची भेट घेऊन संवाद साधलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारच्या जनकल्याणकारी योजनांची पूर्ण माहिती पोहोचवण्यासाठी आणि सर्व घटकांतील नागरिकांना त्यांचा लाभ व्हावा यासाठी भाजपच्या वतीने गाव चलो अभियान राबवलं जात आहे. यामध्ये मंत्री दानवे यांनी वालसांगवी येथील ग्रामस्थांशी संवाद साधलाय. एका नागरिकाच्या घरी जाऊन त्याच्यासोबत जेवण केलंय, त्याच्या कुटुंबियांशी चर्चा केली आहे. त्यानंतर विविध समाजाच्या घटकांशी प्रत्यक्ष भेटून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. विविध समाजाच्या वेगवेगळ्या ठिकाणी एकत्रित बसवून त्यांच्या वेगवेगळ्या बैठका घेतल्या. त्यानंतर वालसांगवी गावातील केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधलाय. लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहून मला आनंद झाल्याचं मंत्री रावसाहेब दानवे यांनी सांगितलंय. वालसांगवीजवळील सुंदरवाडी येथील युवकांना भेटून पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या वालसांगवीजवळील सुंदरवाडी येथील युवकांना भेटून पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या पीएम मुद्रा योजना, श्रमजीवींसाठीच्या योजना, मेक इन इंडिया अंतर्गत स्टार्टअप आणि स्किल डेव्हलपमेंटच्या योजनांचा तरुणांनी लाभ घ्यावा असं आवाहन दानवे यांनी केलंय. यावेळी बाळू आहेर, मनीष गवळी, हिरालाल कोथळकर, अजिंक्य वाघ, किरण कोथळकर, प्रकाश पवार, बाळासाहेब कोथळकर, सलीम शहा, बब्बू कादरी, गुड्डूभाई, लक्ष्मण मळेकर यांच्यासह परिसरातील भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.